नमस्कार मंडळी, आपले खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आपला थंबनेल तर बघितलाच असेल, ह्या साहित्यापासून बनवा टोमॅटोची भन्नाट भाजी आणि एकदा खाल ना तर खातच राहाल अशी माझी शंभर टक्के गॅरंटी आहे. तुम्ही याला भाजी बोलू शकता, चटणी बोलू शकता किंवा ठेचासुद्धा बोलू शकता. आणि ही जी चटणी किंवा भाजी आहे ना ती एवढी चवीला भारी होते ना की एकच नंबर. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. वेळ न घालवता रेसिपीकडे वळूया. तर आपल्याला टोमॅटोची ही भाजी बनवण्यासाठी काही साहित्य लागणार आहे ते आपण बघून घेऊया. तर मी येथे ताजी फ्रेश आणि लाल लाल भडक अशी चार टोमॅटो घेतलेली आहेत. टोमॅटो आपल्याला फ्रेशच घ्यायचे आहेत. तसेच दोन सोललेले कांदे घेतलेले आहेत, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, दहा ते बारा पाकळ्या लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर. हे सगळं साहित्य आपल्याला टोमॅटोची भाजी बनवण्यासाठी लागणार आहे. तर सुरुवातीला हे सर्व साहित्य आपण बारीक जेवढं कापता येईल तेवढं बारीक कापून घेऊया. तर सुरुवातीला आपण टोमॅटो बारीक चिरून घेऊया. शक्यतो आपल्याला जेवढी बारीक कापता येतील ना तेवढी कापून घ्यायची आहेत, म्हणजे आपल्या टोमॅटोच्या चटणीला टेक्स्चरसुद्धा खूप छान येणार आहे आणि चवीलासुद्धा खूप भन्नाट लागणार आहे. तर त्यासाठी आपण चारही टोमॅटो जेवढी बारीक कापता येतील तेवढी बारीक कापून घेऊया. बारीक चिरलेली सर्व टोमॅटो आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आता आपण बारीक त्याचप्रमाणे कांदासुद्धा कापून घेऊया. कांदासुद्धा आपल्याला जेवढा बारीक कापता येईल तेवढा बारीक कापून घ्यायचा आहे. तर येथे आपण दोन मीडियम साईजचे कांदेसुद्धा बारीक कापून घेतलेले आहेत. ते बारीक चिरलेले कांदेसुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला मिरचीसुद्धा बारीक कापून घ्यायची आहेत. तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट कमी जास्त हवे त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या घेऊ शकता. आता लसूण आणि आलं आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे. खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्यामुळे त्याला चव खूप छान येणार आहे, त्यामुळे आपण आलं आणि लसूण खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता मस्तपैकी आपण फोडणीची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि चार ते पाच चमचे आपल्याला येथे तेल घालून घ्यायचं आहे. तेल मस्त गरम झालं ना की त्यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी घालून घ्यायची आहे आणि मोहरी ही चांगली तडतडली पाहिजे. मोहरी मस्तपैकी तडतडली ना की त्यामध्ये आपल्याला जिरंसुद्धा घालून घ्यायचं आहे. तर इथे आपण अर्धा चमचा जिरंसुद्धा घालून घेऊया. जिरंसुद्धा मस्तपैकी उफललं गेलं पाहिजे. आता त्यामध्ये आपण हिंग घालून घेऊया. आता मस्तपैकी हिरवागार कढीपत्त्याची फोडणी देऊन घेऊया. कढीपत्तासुद्धा मस्तपैकी तडतडलेला आहे. आता त्यामध्ये आपण हिरवी मिरची घालून घेऊया. हिरवी मिरचीसुद्धा घालून घेतलेली आहे. आता आलं लसणाची पेस्ट घालून घेऊया आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित परतवून घेऊया.
सर्व साहित्यांचा फ्लेवर तेलामध्ये मोडेपर्यंत आपल्याला हे सर्व साहित्य फ्राय करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपल्याला यामध्ये आपण जो बारीक कापून घेतलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे. तर आपण बारीक चिरलेला कांदा सर्व यामध्ये घालून घेऊया. आता हा आपल्याला कांदा व्यवस्थितपणे परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा गुलाबीसर रंग येईपर्यंत आपल्याला हा व्यवस्थितपणे परतवून घ्यायचा आहे. कांदा लवकर शिजण्यासाठी आपण त्यामध्ये थोडंफार मीठ घालून घेऊया आणि पुन्हा कांदा गुलाबीसर होईपर्यंत हे सर्व परतवून घेऊया. कांद्यामध्ये मीठ घातल्यामुळे कांदा शिजायला लगेच मदत होते. तर येथे आपला कांदा गुलाबीसर झालेला आहे. आता आपण जो बारीक कापून घेतलेला टोमॅटो आहे तो यामध्ये सर्व घालून घ्यायचा आहे. तर बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये घालून घेऊया आणि मस्तपैकी सर्व साहित्य पुन्हा एकदा परतवून घेऊया. व्यवस्थित परतवून झाल्यानंतर आपला टोमॅटो छान शिजायला पाहिजे यासाठी पाच मिनिटं झाकण ठेवूया आणि पाच मिनिटानंतर आपल्याला पुन्हा हे सर्व साहित्य व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. तर आता या भाजीमध्ये आपण काही मसाले घालून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपण हळद घालून घेऊया. हळद जास्त घालायची नाही आहे, अगदी पाव चमचाच घालायचा आहे. आता लाल तिखट म्हणजेच काश्मीरी लाल पावडर मी येथे एक चमचाभर घेतलेली आहे, तीसुद्धा घालून घेतलेली आहे. जिरा पावडर अर्धा चमचा घालून घेतलेली आहे. तसेच धणा पावडर अर्धा चमचा घालून घेतलेली आहे. आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि मस्त आंबट गोड चवीसाठी थोडीशी किंचितशी साखरसुद्धा घालून घेऊया. अर्धा चमचा गरम मसाला घालून घेऊया. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि ह्याचा वास मोडेपर्यंत आपल्याला मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. तर पहिले हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे सर्व मसाले एकमेकांमध्ये व्यवस्थित मिसळले जातील. वाव, आत्ताच बघितल्यानंतर भाजीचं टेक्स्चर खूप छान आलेलं आहे. पण पुन्हा आपल्याला या भाजीला थोडंसं शिजवायचं आहे. तेल वेगळं होईपर्यंत आपल्याला भाजीला मस्तपैकी शिजवून द्यायचं आहे. त्यासाठी आपण पाच ते दहा मिनटं झाकण ठेवून घेऊया. आता झाकण काढल्यानंतर तुम्हाला दिसतच असेल त्याच्यावर मस्तपैकी तेलाची लेअर आलेली आहे. तर तुम्ही भाजीचे टेक्स्चर एकदम जवळून बघू शकता, खूप छान असं तेल सुटलेलं आहे आणि भाजीसुद्धा खूप छान दिसत आहे. पुन्हा सर्व भाजी व्यवस्थित परतवून घेऊया. वाव, परफेक्ट अशी भाजी तयार झालेली आहे. आता ह्यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि मिक्स करूया, म्हणजे कोथिंबीरीचा फ्लेवर संपूर्ण भाजीमध्ये व्यवस्थित येऊन जाईल. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे तुमच्या घरी ही भाजी करून बघा, खरंच खूप छान भाजी होते. टेस्टला तर एकदमच भन्नाट लागते आणि तुम्ही एकदा खाल्ली ना तर खातच राहाल अशी ही भाजी तयार होते. तुम्ही याला भाजी, चटणी किंवा ठेचासुद्धा बोलू शकता. तर येथे आपली परफेक्ट अशी भाजी किंवा ठेचा तयार झालेला आहे. चला तर आपण ही डिश सर्व करून घेऊया. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी नक्कीच ही रेसिपी करून बघा. तसेच तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत आपली ही लिंक शेअर करा.
आणि आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल ते सगळ्यात पहिले तुम्ही बघू शकाल. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया, तोपर्यंत बाय बाय, thank you.